खासदार प्रणिती शिंदे यांच्याकडून सोलापूर शहरातील नालेसफाई आणि पावसामुळे घरात पाणी शिरलेल्या परिसराची पाहणी केली आणि महानगरपालिका प्रशासनाला तात्काळ उपाययोजना करण्याच्या सूचना केल्या नमस्कार महाराष्ट्र चोवीस मध्ये आपल्या सर्वांचं परत एकदा स्वागत जाणून घेऊया आता सविस्तर माहिती गेल्या चार दिवसापासून पडत असलेल्या सततच्या पावसामुळे आणि नाली सफाई अर्धवोटा झाल्यामुळे शहरातील अनेक नागरिकांच्या रहिवाशांच्या घराघरामध्ये पाणी शिरून नागरिकांची अवरात्र बेहाल होत असल्याने याची गांभीर्याने दखल घेऊन खासदार प्रणिती शिंदे यांनी शहरातील मोदी नाला पटवर्धन चाळ नाला कारंबा नाला कुंभार नाला इत्यादी भागात असलेल्या नालेसफाईची आणि मोदी जगजीवन राम झोपडपट्टी भैरू वस्ती पटवर्धन चाळ दोन नंबर झोपडपट्टी निराळे वस्ती आदी भागातील घरात पाणी शिरलेल्या परिसराची पाहणी केली आणि सोलापूर महानगरपालिका अधिकाऱ्यांना तात्काळ नालेसफाई ड्रेनेज दुरुस्ती पावसाळी पाण्याचा निचरा करण्यासाठी तात्काळ काम सुरू करण्याची सूचना केली यावेळी चेतन नरोटे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे संजय हेमगड्डी बाबा मिस्त्री मनोज गुलवार विनोद भोसले देवाभाऊ गायकवाड आशाताई मेहत्रे गणेश डोंगरे अंबादास बाबा करगुळे बाबुराव मेहत्रे तिरुपती परकी पंडला युवराज जाधव सुभाष वाघमारे दिनेश डोंगरे चंदू नाईक राजू नीलमगटी शिवा मेहत्रे वेदमूर्ती मेहत्रे राजू दिवटे यासिम शेख समीर शेख यांच्यासह सोलापूर महानगरपालिकेचे अधिकारी वर्ग उपस्थित होते

मानकों में बरोच नहीं बरोत एकदम नहीं कारण का लोग कहते हैं कि जब 2GB में तो ये तो होता है।, है ना दबाव उसको साफ सफाई करना है अच्छा आ दादा उसको पत्थर है तो आगे बैठ करके बात करो खड़े रहो नहीं यार रे रे पूर्ण बिंच पाहिजे हे वट्टी पत्लीला नाला तयार आहे यार अरे रे रे हे बिंच

अनेकांच्या घरात पाणी जात आहे नाले ओव्हरफ्लो झालेत महापालिकेच्या यंत्रणा कशा पद्धतीने काम करते आपण काय पाणी महत्त्वाचा विषय कि महापालिकेत दोन वर्ष निवडणुका झाल्या नाहीयेत इकडे लोकप्रतिनिधी नसल्यामुळे इकडे दबाव अभावी थोडंसं हलगर्जीपणा दिसून येतोय महानगरपालिकेच्या कार्यात आणि त्यामुळे काय झालं सोलापुरात जे मेच्या पहिल्या आठवड्यात सगळे नाले साफसफाई आपण करत असतो दरवर्षीचा हा नियम आहे की पाऊस तसं बघितलं तर सप्टेंबर महिन्यात येतो पण काही पाच वर्षापासून लवकर येतो तर मे महिन्यात ही नाले नाले साफसफाई झाली पाहिजे आता आम्हाला मी मगासपासून सगळे जेवढे सोलापूरचे मेन नाले तिथे मी जाऊन आली असे एकंदरीत दिसून येते की हे फक्त वरवर आहे काम हे ज्या खोला ज्या पद्धतीत झालं पाहिजे होतं ते झालं नाही आहे आणि त्यामुळे जो परवा पाऊस पडला जवळजवळ ऐंशी एम एम पडला त्याच्यामुळे सगळे नाले ओव्हरफ्लो झालेत चोकअप झालेत ड्रेनेज सिस्टम पूर्ण सोलापूर शहराची खोळंबली आहे आणि लोकांच्या घरात पाणी शिरलं आहे खालून पाणी येत आहे लोकांच्या घरात हे होतं दरवर्षी पण हे आज एवढ्याशा पावसात एवढ्या लवकर झालंय तर मला असं वाटतं हे महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी हे थोडंसं सिरियसली घेणं गरजेचं आहे आणि आज आम्ही ती पाणी केली पण पाणीच नाही पण ते लवकरात लवकर उद्यापासून पुन्हा एकदा ते नाले साफसफाई झाले पाहिजेत आणि काही ठिकाणी स्टॉम ड्रेन क्लिनिंग झालं पाहिजे ते पण झालं नाही आहे आणि जो आपण नव्याण्णव कोटीचा जो प्रस्ताव केला आहे तो आचारसंहितेमुळे प्रलंबित होता आता मी यू डी सेक्रेटरीला फोन करून तो लवकरात लवकर प्रस्ताव जे आपले नाले आहेत तिकडे बाजूला भिंत बांधून त्याचं चांगलं अजून थोडंसं रिफर्बिश करून म्हणजे जे आपले आपली लोक जी नाल्यात आहेत कचरे कचरा गाद्या पण टाकतात ते कुठेतरी पण आपले पण मला असं वाटतं जबाबदारी आहे आपण पण त्याच्यात लक्ष देणं महत्त्वाचं आहे काही ठिकाणी गाद्या काही ठिकाणी बिच्छाने सगळं टाकलं आहे ते त्याच्यामुळे पण चोकाप आहे तर ते थांबवण्यासाठी आता जी नव्याण्णव कोटीची निधी मागितली ती ताबडतोब मिळाली पाहिजे त्यासाठी मी प्रयत्न करून सेक्रेटरी आणि उद्या वाजता आपण महापालिका आयुक्त एक आढावा बैठक घेणार आहोत कारण का पाऊस आहे नाले साफसफाई झाली पाहिजे रस्ते काही ठिकाणी खचले ते ते बंद झालं पाहिजे आणि पाणी पुरवठा पण सुरळीत झाला पाहिजे त्यासोबत आता सहा वाजता कलेक्टरांकडे पण ग्रामीण भागातला पाण्याचा जो प्रश्न आहे त्याचा पण आढावा कारण का अतिवृष्टीमुळे काही घरं त्या ठिकाणी पडले आहेत काही शेतींचं नुकसान झालं ते तर लवकरात लवकर ती पण निधी मिळाली पाहिजे त्यासाठी आपण निटिंग घेतो आहे आम्ही सगळे कामाला लागलो आपत्कालीन व्यवस्था आपल्याला दिसत नाही अनेकांचे फोन ना महापालिकेला पुन्हा करायचं जिल्हा प्रशासनाचा संपर्क कुणा करायचा कुठलीच यंत्रणा जाहीर केलेली के नाही आहे त्यामुळे देखील नागरिकांचा तारांबा नाही शंभर टक्के जसं मी म्हणाली थोडंसं हलगर्जीपणा दिसतो आहे कारण त्या निवडणुका नसल्यामुळे कोणाचा दबाव त्या ठिकाणी आता जी बी होत असतं महापा महापौर असतात एवढे नगरसेवक असतात आता काही नाही आहे सगळं आरामात चाललं आहे आणि म्हणून आता लोकांनी आमचा तो विश्वास दाखवला आहे आणि आम्ही ताबडतोब तातडीने या बैठका घेतो आहे आणि मी प्रशासनाकडून आशा बाळगते की त्यांनी लवकरात लवकर लोकांसाठी चोवीस तास आता कामाला लागून हे जो जी अडचण आहे ती दूर करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीससाठी महाराष्ट्र कार्यकारी संपादक संजय कुमार मुरुमकर अशाच नवीन साठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका धन्यवाद